झंझावाती दौरा मध्ये अनेक विषयाला स्पर्श करता येणार आहे. त्यानंतर आठवले साहेब काय आदेश देतील, परत काही कार्यक्रम आहेत, परत सभा घ्यायच्या आहेत, जे जे आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही कामकाज करू. परत माझ्या नेत्याचा नामदार रामदासजी आठवले साहेबांचा मला सार्थ अभिमान आहे, माझ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्याचा आणि कार्यकर्त्याचा सार्थ अभिमान आहे की सत्तेमध्ये हा एवढा प्रचंड पद्धतीनं जो विजय प्राप्त झाला आहे, विरोधकांना काही ना काहीतरी बहाणेबाजी करायची असते, कोणावर आणि कोणावर तरी काहीतरी दोषारोप द्यायचे असतात. मी जाहीरपणे सांगेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा एक खासदार असताना तेरा खासदार आले तेव्हा ई व्ही एम मशीन काही खराब होती का नाही, मग ती आत्ताच का झाली? नाशिकमध्ये लढणारे व पूर्वमध्ये लढणारे जे होते ते भाजपच्या कमळावर निवडून आले होते, मध्यमध्ये असणारे भाजपच्या कमळावर निवडून दुसऱ्या पक्षात गेलेले आणि पश्चिममध्ये हे तीनही उमेदवार हे नगरसेवक म्हणून आलेले, ते कमळाच्या निशाणावर निवडून आले, तेव्हा पण मशीनमध्ये घोळ होता का मग? मग ते कोणत्या पात्रतेने आले? त्यामुळे हे दोष देण्यापेक्षा जय आणि पराजय हा स्वाभिमानाने स्वीकारायचा असतो. सत्ता आल्यानंतर जेवढं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं श्रेय आहे, जेवढी ताकद आहे, त्याचा उपयोग आम्ही सन्माननीय चौदाच्या चौदा आमदाराच्या माध्यमातून झपाट्यानं कसा विकास होईल, आगामी सिंहस्थ काळामध्ये नागरिक सुविधा कशा प्राधान्याने प्राप्त होतील, विशेषतः स्लम जे आहेत, स्लमचा सर्वे झालेला आहे, अनेक स्लममधून मध्ये अजूनही सर्व्हिस चार्जेस, भुईभाडे, घरपट्टी लागलेली नाही, असे अनेक मुद्दे आहेत. जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी ते काम जिद्दीनं करून घेण्याची जबाबदारी मात्र आमची वाढली, कारण जनतेने रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या नेत्याकडे आमच्याकडे बघून मतदान केलंय आणि याची जाणीव, माझी खात्री आहे, याची जाणीव ही सत्ताधारी महायुतीच्या सर्व आमदारांना, त्यांच्या नेत्यांना जाणीव आहे. मला भाजपचा विशेषतः सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा सार्थ अभिमान आहे. भले सर्व भाजपाच्या पदाधिकारी ज्येष्ठांनी त्यांना माझ्याबद्दल काही सांगितलं चांगलं असावं, परंतु एका जाहीर सभेमध्ये माझ्यासारख्या एक सर्वसामान्य उत्तर महाराष्ट्राच्या प्रमुखाचा आस्थेने विचारपूस करणारा हा पंतप्रधान आहे. तो एका कार्यकर्त्याची एवढ्या आस्थेने काळजी घेतोय. मला विश्वास आहे, मला खात्री आहे की आमच्या आठवले साहेबांनी घेतलेला निर्णय हा अचूक आहे आणि त्याच ताकदीची काळजी घेऊन दत्तक घेतलेलं Nashik सुजलाम सुफलामतेकडे कसं जाईल, दळणवळणाचे साधनं कसे वाढतील, व्यापार उद्योग कसा वाढेल, उद्योगधंदे कसे येतील, अशा पद्धतीनं आम्ही अपेक्षा करतोय. Nashik ते मुंबई हा एक दोन तासात का होत नाही? जसं कसारा घाट झाल्यानंतर दळणवळणाचं साधन कमी झालं, तो सुद्धा गतिमान होण्यासाठी आम्ही जिद्दीनं प्रयत्न करतोय. अशा विविध प्रश्नाला, विविध विषयाला हात घालण्यासाठी स्नेहसंवाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मी उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की आपण पत्रकार परिषद किंवा स्वागतासाठी न थांबता direct B L V D hotel blanket hall, Londhe मार्ग प्रवेशद्वार, त्र्यंबक रोड, सातपूर पोलीस स्टेशन शेजारी येथे डायरेक्ट एक दीड वाजेच्या आत जाऊन थांबावं. हा कार्यक्रम वेळेतच होणार आहे, कारण यानंतर नामदार आठवले साहेबांना माननीय पंतप्रधानासोबत आठ नऊ वाजेला दुसरा कार्यक्रमाची तयारी, त्यामुळे आपण या. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. पुनश्च ज्या स्वाभिमानाने, ज्या ताकदीनं माझे कार्यक्रम निस्वार्थीपणानं व महाराष्ट्रामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सामोरे गेलेत, त्या सर्वांचा मला रास्त अभिमान आहे, माझ्या नेत्याचा मला रास्त अभिमान आहे. आपण पण या, बघताय काय, ऐकताय काय, सामील व्हा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.